श्लोक एकोणचाळीसावा. श्रीराम. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे.
जसं आई आपल्या मुलाचं कौतुक करताना थांबत नाही, तसं समर्थ प्रभू रामचंद्रांची थोरवी गाताना कंटाळत नाहीत. उलट रामायणातल्या घटनांचा, रामाच्या चारित्र्याचा उल्लेख त्यांनी रामाची महती गाण्यासाठी केलेला आहे. मुळात त्यांचं सूर्यकुल हे सर्वच रामाची उपासना आणि रामभक्तीचा प्रसार करणारं होतं. चारी वेद सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे हरिसी गाती असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. खरं तर ही सर्व प्रभू रामचंद्रांच्या जन्माच्या आधी गायलेली आहेत. म्हणून इथं परब्रह्माचा उल्लेख ते राघव म्हणून करतात. प्रत्यक्षात राम किंवा रामचरित्र हा वेदांचा विषयच नाही. पद्मपुराण किंवा भागवत पुराणात सुद्धा रामाचा उल्लेख संक्षिप्त रूपानं आलेला आहे किंवा रामाशी संबंधित एखादी ऋचा किंवा सूक्त हे वेदांमध्ये आलेलं नाही. पण प्रभू रामचंद्र हा काही विशिष्ट कारणासाठी घेतलेला परमेश्वराचा अवतारच आहे. भगवंतानं भक्तांसाठी घेतलेलं सगुण साकार रूप म्हणजे प्रभू रामचंद्र. हीच भावना राम उपासना करताना रामदास स्वामींच्या मनामध्ये आहे आणि आपली सगळी पुराणं भगवंताचं वर्णन करतात. म्हणून समर्थ ठामपणे जया वर्णिती वेदशास्त्र पुराणे असा घोष करतायत. या रामभक्तीचं फलित सांगताना समर्थ म्हणतात, जर परमेश्वराशी जोडला गेलास तर तुला समाधान मिळेल. एरवी कितीही धन मिळालं, अगदी नातवंडांना सुद्धा पुरून उरेल इतकं मिळालं किंवा कपड्याने भरलेलं कपाट असताना सुद्धा नवीन प्रकारचा कपडा आल्यावरती आणावा वाटतो, त्यांना समाधान मिळणार नाही. कारण या सर्व गोष्टी कितीही असतील तरी अजून हव्याच आहेत या प्रकारातल्या आहेत. समाधान या शब्दाची उत्पत्ती सम अधिक आ अधिक धा अशी आहे. समाधान या शब्दामध्ये अंतःकरणाची प्रसन्नता, स्थिरता, तृप्तता या गोष्टी अभिप्रेत आहेत. एक महिला सिंगापूर यात्रा करून आल्या आणि नंतर नर्मदा परिक्रमेला गेल्या. त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया विचारली असता त्या म्हणाल्या, सिंगापूरला जाऊन मला आश्चर्य वाटलं आणि नर्मदा परिक्रमा करून प्रचंड समाधान वाटलं. हीच भावना म्हणजे समाधान. एखाद्या गोष्टीची आपली वेळ जमणं आणि त्याच्याबरोबर जोडलं जाणं या अर्थानं योग हा शब्द वापरला जातो.
जर तुमची साधना योग्य झाली आणि परमेश्वराशी जोडण्याचा योग आला तर त्यासारखं दुसरं समाधान असूच शकत नाही. समाधान मिळवायचं असेल तर मनाची एकाग्रता साधायला हवी. भगवान महावीरांनी आस्तिक ध्यान आणि नास्तिक ध्यान असे ध्यानाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. उद्योगपती, अभिनेते, राजकीय नेते हे मन एकाग्र करून शक्ती मिळवतात, त्यापासून पैसा, प्रसिद्धी मिळवतात. हे झालं नास्तिक ध्यानाचं उदाहरण. आणि ज्या एकाग्रतेमधून शांती, समाधान मिळतं ते आस्तिक ध्यान. नास्तिक ध्यान करून भौतिक जीवनात यशस्वी झालेली माणसं खाजगी जीवनात दुःखी असू शकतात. साधकाची निष्ठेनं उपासना करण्याची इच्छा असली तरी सुरुवातीच्या काळात मनाच्या चंचलतेचा खूप त्रास होतो. मन चंचल आहे हे खरं असलं तरी तो त्याचा मूळ स्वभाव नाही, तर चंचलता रजोगुण आणि कामक्रोधादी विकारांमुळे येते. म्हणून सातत्यानं प्रयत्नानं साधना करणं हे महत्त्वाचं आहे. कोळशाचा काळा डाग काढता येत नाही, पण वस्त्रावरचा डाग काढता येतो. त्याच दृष्टीनं मनाचं चांचल्य रामचंद्रांच्या ठिकाणी वाहिलं तर मनाचा दोष नाहीसा करता येतो. मनाचं चांचल्य प्रभूच्या ठिकाणी वाहणं म्हणजे कामक्रोधादी विकार परमेश्वराला अर्पण करणं, म्हणजे मनही ईश्वरार्पण होतं. असं सांगतात की एक माणूस रोज देवाला जात असे. त्याला वाटायचे की परमेश्वर दयाळू आहे, तो माझं काम नक्की करेल. पण त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला काही फळ मिळालं नाही. देवाचा त्याला तिटकारा आला, राग आला. तो एका सत्पुरुषाच्याकडे गेला आणि हे सगळं त्यानं त्या सत्पुरुषाला सांगितलं. ते म्हणाले, ठीक आहे, तू आता म्हण की देव निष्ठुर आहे, तो माझं काम करणार नाही. मंदिरासमोरून जाताना अजिबात देवाला नमस्कार करू नकोस. त्या गृहस्थाने ठीक आहे असं म्हटलं, पण लवकरच त्याच्या या क्रोधाचं रूपांतर परमेश्वराविषयीच्या प्रेमात झालं. तेव्हा कोणत्याही भावनेनं परमेश्वराचं स्मरण करणं हे उपयुक्तच ठरतं. हा भाव चांचल्य दीजेमध्ये आहे. भगवंत पूजन आणि नामस्मरणाचा कंटाळा येतो, कारण त्याच त्याच गोष्टी करण्यामध्ये मन कंटाळतं. पण श्वासोश्वास करण्याला फुफ्फुसं कंटाळली किंवा रक्तशुद्धीला हृदय कंटाळलं तर <laughs> तर आपण जिवंत राहू शकणार नाही. तसंच नामस्मरण साधना याचं आहे. त्यासाठी मनानं भगवंताच्या ठिकाणी निवास करण्याचा प्रयत्न करावा. आणि असं झालं म्हणजे आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, अशी अवस्था आपल्या मनाला प्राप्त होईल.
जय जय रघुवीर समर्थ.
जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम.